नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे मौजा बेलोरा, तालुका जिल्हा यवतमाळ येथे श्री. गजाननराव सोमेश्वर भारती यांच्या शेडनेट हाऊसला भेट देण्यासाठी. सर, थोडक्यात आपला परिचय.
नाव काय म्हटलं आपलं?
माझं नाव गजानन सोमेश्वर भारती, मुक्काम पोस्ट, जिल्हा यवतमाळ.
काय?
सर, तुम्हाला शेडनेटची कल्पना कुठून मिळाली?
8मध्ये मला हे लहान शेड भेटलं कृषी विभागाकडून.
हां. हं.
नवीन शेड दिलं. हे शेड नवीन शेड 2014.
शेडनेट हाऊसमध्ये लागवड केलेल्या काकडीच्या व्हेरायटीची
ही व्हेरायटी कोणती लावली आहे?
ही आहे नेत्रा कंपनीची आकांक्षा म्हणून.
थोडक्यात माहिती.
आकांक्षा.
हो. काय याच्यामध्ये दोन व्हेरायटीज असते, सेल्फ पॉलिनेशन आणि पॉलिनेशन.
हं. हं.
हां, तुम्हाला पॉलिनेशनची व्यवस्था करावी लागेल, म्हणजे मधमाशाची व्यवस्था करावी लागेल.
मधमाशाची व्यवस्था करावी लागेल,
तर मधमाशाची मग त्यांनी मला ॲड्रेस दिला.
जेणेकरून त्यांनी परागकण इकडून तिकडे घेऊन जात.
हां, त्यांना परागकण व्यवस्थित करून मग पिकाची रोपाची लागवड केली. रोपं तयार केली मी याच्यात कोकोपीटमध्ये, स्ट्रेमध्ये घरीच.
कोकपीटमध्ये. हां.
जवळपास याच्यामध्ये 12,000 रोपं बसले आहेत. तर 12,000 रोपं आपण घरीच तयार केले. त्याच्यानंतर पाणी दिलं, बेड ओले करून
हां.
सर, थोडक्यामध्ये एकत्रित कोणकोणत्या
घेतले. बेड ओले झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण रोपाची
काही
उपाययोजना केल्या
नंतर मग
फर्टिगेशन वगैरे म्हणजे
त्याबद्दल माहिती.
हो ना, मग रोप लावणं झालं का तिथून तिसऱ्या चौथ्या दिवशीच आळवणी केली एक.
ड्रिप. हां. हां. हां.
त्याच्यामध्ये ह्युमिक टाकलं, 19-19 टाकलं, एक कीटकनाशक टाकलं, क्लोरोपायरिफॉस, याची मी आळवणी केली त्याला. मग तिथून नंतर रोपं चांगले सेट झाले तर सुरुवातीला मग 19-19 वॉटर सोल्युबल फुलावर येईपर्यंत हे खतं मी प्रत्येक 4-5 दिवस आड आड हे खत देत गेलो फुलावर येईपर्यंत.
हां. हं. हां.
जसं एकर लोकं फुल दिसते 19-19 बंद केलं.
हं. ठीक आहे.
त्याच्यामध्ये मग 12-61-0 नंतर सोडलं.
हं. हं.
नंतर जसे 12-61 सुरू झाली का मग नंतर मग फळधारणा होऊन राहिली.
हं.
मग त्याला मग 05234, 0-0-50, 13-0-45 असे ग्रेड वेगवेगळ्या बदलवत गेलो
हं. ठीक आहे. त्या त्या आवश्यकतेनुसार तुम्ही पीक वाढीच्या आवश्यकतेनुसार तुम्ही खत व्यवस्थापन
आवश्यकतेनुसार. हो हो हो. मग त्याच्याचनुसार मग म्हणून हे आपण वापरलेलं आहे.
सर, पाणी व्यवस्थापनाबद्दल थोडक्यात माहिती.
पाण्याचं व्यवस्थापन कसं काय करता? किती वेळा पाणी दिलं आहे का?
पाणी आपले जमिनीच्या मजुरीनुसार. आता मी पाहतो इथं पाहतो, जशी आवश्यकता वाटली बोलावीनुसार तसं पाहतो, हे करतो.
ठीक आहे, जशी आवश्यक ओलाव्यानुसार. हां. हां.
आता हे वापशावर आहे जमीन, आता काही गरज नाही सध्या पाण्याची.
हो, आता गरज नाही. हां.
हां, आणि एकदमच कोरडं वाटलं तर थोडं आपल्या हातालाच समजते, त्यावेळेस आपण पाणी द्यायचं याला.
हो. समज ओलावा कमी झाला त्यावेळेस पाणी द्यायचं.
फवारणी व्यवस्थापनाविषयी थोडक्यात माहिती सर.
चालू करतो त्यावेळेस रसशोषक किडीमध्ये मावा, तुडतुडे हां हे जास्त प्रमाणात त्रास देते.
हां.
मग त्याच्यानुसार आपण कोणते पाहिजे बा आपल्या औषधी, त्याच्यानुसार आपण ते फवारणी करू.
हां. हां.
मग
ठीक आहे.
नंतर मग बुरशीचा प्रादुर्भाव वाढते. मग त्याच्यामध्ये मग खालून आम्ही ट्रायकोडर्मा सोडला ड्रीपमधून. हां, त्याच्यामधून मग त्यानं कवर झाला तर स्प्रेमध्ये घेतला.
हां. हां.
पण या वातावरणामुळे आणखीन पण त्याच्यात अटॅक आला.
खत व्यवस्थापनाबद्दल थोडक्यात माहिती.
तुम्ही खत व्यवस्थापन केलेलं असेल तर त्याची थोडी माहिती सांगता येईल?
हो सर, हो ना. त्याच्यामध्ये मी बेड बनवले त्यावेळेस बेसल डोजमध्ये हां सिंगल सुपर फॉस्फेट
हां. हां.
आणि DAP हे बेसल डोस.
हां.
सर, तुम्ही पिवळे चिकट सापळ्याचा वापर केलेला आहे,
रसशोषक किडी अटॅक होते. हे चिकट
पांढरी माशी वगैरे.
त्याबद्दल थोडक्यात माहिती.
असल्यामुळं त्याच्यावर कोणती थ्रिप्स असो, पांढरी माशी असो, मावा, तुडतुडे याचे जे नर फिरत असते ते त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह.
हां. हां.
येलो ट्रॅपबद्दल थोडक्यात माहिती.
याच्यामध्ये असं एक लूर आहे का त्याच्यामध्ये ते नर असल्याचा स्मेल येत त्याला आणि त्याच्यामध्ये ते ॲक्टिव्ह होते आणि त्याच्यामध्ये जाऊन ते कॅप्चर होऊन ते मरून जाते.
हां. हां. ठीक आहे, तो फेरोमोन सापळा आहे समजा.
मित्र कीटक जे आहे ते सहजीवन करते. मधुमक्षी गेली एक बुरशी नाशक त्यानं.
हां हां. ट्रॅप क्रॉप म्हणून येतोय समजा.
हां, हे
सर, ग्रेडिंगबद्दल थोडक्यात माहिती.
हां.
पाठवतो आम्ही चांगल्या क्वालिटीमध्ये आणि याचा रेट वेगळा भेटते.
हां. ठीक आहे, याचा भाव वेगळा मिळणार, जास्त मिळणार.
आणि हो हो, आणि याच्यापेक्षा मोठी असन, जाडी असन, त्याचा रेट वेगळा भेटेल.
हां. ठीक आहे.
ते हेकडी वाकडी असली
आणि तुमचं हां
हेकडी बाकडी असली ते पण वेगळी.
सर, व्यवस्थापनाचा खर्च वजा जाता तुम्हाला
किती तोडे झाले आहे?
याचे जवळपास तोडे झाले आतापर्यंत 25 तोडे झालेले आहे.
किती उत्पन्न मिळते हंगामी किंवा वार्षिक?
ठीक आहे, याचं बियाण्यापासून तर लागवड वगैरेचा पूर्ण खर्च किती आला आहे तुम्हाला?
याचा जवळपास मला साहेब 70 ते 80 हजार रुपये आला पूर्ण, म्हणजे मजूर, बांधणी वगैरे सगळे सगळे.
70 ते 80 हजार रुपये पूर्ण मशागत वगैरे. ठीक आहे.
आणि
आणि माल विक्री झालेला आहे हा?
माल विक्री झालेला आहे.
हां.
आतापर्यंत मी याच्यामध्ये 2 ते 2.5 लाखाचा माल विकला
2 ते 2.5 लाख रुपयाचा माल विक्री झालेला आहे.
झालेला आहे.
आणि आणखी
आणि आणखीन अपेक्षित मी 1-1.5 लाख रुपये आणखीन.
1-1.5 लाख रुपये.
एक दीड लाख, साधारणतः 3.5 ते 4 लाखापर्यंतचं ते तुमचं ह्या वर्षीचं काकडीतून येणारं उत्पन्न राहील.
हो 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 येणारं उत्पन्न आहे, पण त्याच्यामध्ये 50% खर्च आहे.
त्यामध्ये 50% खर्च आहे.
म्हणजे आपल्या फवारणी आहे, खत आहे सोडणार ड्रीपसाठी, बांधणी
हां हां. ठीक आहे. लागवडीचा आधी जो खर्च साधारणतः 70-80 हजार रुपये आणि चालू खर्च मग तुमचा तो परत हां 50-60 हजार रुपये, ते 1.5-1.75 लाखापर्यंतचा खर्च.
आणि बाकी काही आहे चालू खर्च 50%. हो हो, बस बस, वरचं आपल्याला उरते तेवढं 3 महिन्यात
ठीक आहे. म्हणजे 3 महिन्याच्या पिकामध्ये तुम्हाला साधारणतः हां 2 लाख रुपयाचं उत्पन्न मिळत आहे.
2 लाख रुपये मिळते प्रॉपर. बस. हे मला जवळपास
सर, तुम्ही म्हणाले की कृषी विभागाकडून या योजनेचा लाभ घेतलेला आहे, तर त्याची सबसिडी किती मिळाली तुम्हाला?
1,30,000 रुपये सबसिडी त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये 50% 6,80,000 त्याच्यामध्ये भेटले मला.
दोन दोन शेडनेट घेतलेले आहेत, तर ह्यामधून तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यावा वाटतंय?
शेतकऱ्यांना मी काय संदेश देणार, शेतकऱ्यांनी समजून झाले पाहिजे का बा या व्यक्तींनी 10 गुंठ्यात शेडनेट पहिले घेतलं, विभागाने दिले असेल, पण मला तर लाईफ टाईम झालं नाही, 1 एकर घेतलं. म्हणजे साहेब मेहनत आहे, जे मेहनती असेल तो ती 10 एकर शेती केल्यापेक्षा ज्याच्याकडे शेती कमी आहे, 1 एकर आहे, अर्धा एकर आहे, त्यांनी शेडनेट घेऊनच आपली उन्नती साधावी.
हां. हां. हां.
म्हणून शेतकऱ्यांनी याच्या मागे लागून कृषी विभागात जी योजना आहे त्या योजनेचा फायदा घेऊन हे करावे, असे मी सगळ्या कास्तकारांना, शेतकऱ्यांना विनवणी करतो.
10 गुंठ्यापासून ते 40 आरपर्यंत त्यांनी त्यांचा जो प्रवास होता, प्रयत्नशील आणि प्रगतिशील पण म्हणता येईल. त्यातून त्यांना बरंच काही शिकण्यासारखं मिळालं आणि त्यांनी जी माहिती दिली त्यातून आज एकच कळत आहे की शेडनेट हे शेतकऱ्यांसाठी फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी त्या योजनेचा लाभ घ्यायला हवा. तर मी कृषी सहाय्यक बेलोरा, आमचे शेतकरी श्री गजाननराव सोमेश्वर भारती यांनी जे आम्हाला सहकार्य केलं आणि माहिती दिली त्याबद्दल मी त्यांची अत्यंत आभारी आहे.